लोकसभेच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या असून दिंडोरी लोकसभा मतदारसंघात खासदार भास्कर भगरे यांनी भाजपा उमेदवार भारती पवार यांना पराभूत करत भास्कर भगरे हे मोठ्या मताधिक्याने निवडून आले. यावेळी खासदार भास्कर भगरे यांनी मतदारांचे आभार मानण्याकरता दौरा सुरू केला असून यावेळी त्यांनी येवल्यातील ग्रामीण भागातील अनेक गावात दौरा केल्यानंतर येवला शहरात ते आभार दौऱ्यासाठी आले असताना यावेळी मतदारांनी त्यांचे फटाक्याची आतिषबाजी करत जल्लोषात स्वागत केले.
झालेले सर्वच मान्यवर आणि खऱ्या अर्थानं सत्काराचे मानकरी असलेले तुम्ही सर्वजण बंधूंनो, या निवडणुकीमध्ये माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला, एका शिक्षकाला, ज्याची आर्थिक बाजू मजबूत नसताना या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय सोनिया गांधी, आदरणीय राहुल गांधी, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, आदरणीय सीताराम येचुरी साहेब व एनडीए आघाडीच्या नेत्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिली किंवा माझ्यावरती जो विश्वास दाखवला तो विश्वास खऱ्या अर्थानं सार्थ करण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी केलं, म्हणून आज आपल्याला तो विजय पाहता आला. आणि म्हणून.